मंडळी, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील अनेक मतदारसंघांमध्ये चुरशीच्या आणि रोमांचक लढती होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पक्ष, चिन्ह, केंद्रातील सरकार, देशासमोरील प्रश्न, विकास यापेक्षा स्थानिक गटातटांचे हितसंबंध अधिक प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. असाच एक मतदारसंघ म्हणजे madha. यावेळी माढ्यात नेमका कुणाकुणाचा आमना-सामना होणार याबाबत लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्यापासून अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. त्यात भाजपा विद्यमान खासदारांचं तिकीट कापणार, मोहिते पाटील कुटुंबात उमेदवारी दिली जाईल, शरद पवार गटाकडून खुद्द शरद पवार लढतील, मविआकडून महादेव जानकरांचं तिकीट फायनल झाले असे एक ना अनेक दावे केले जात होते. मात्र भाजपानं सुरुवातीलाच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा संधी देत आपला डाव टाकला. मात्र नाईक निंबाळकरांच्या उमेदवारीमुळे सध्या भाजपात असलेले मोहिते पाटील तर अजित पवारांसोबत असलेले रामराजे नाईक निंबाळकर वगैरे मंडळी नाराज झाली. त्यातून मोहिते पाटील कुटुंबातील dhairyashil mohite patil माढ्यातून लोकसभेच्या आखाड्यात उतरतील अशी शक्यता वर्तवली जाऊ लागली. मोहिते पाटील यांच्या उमेदवारीबाबत बरेच दिवस खळ झाल्यानंतर अखेर गुरुवारी शरद पवार यांनी dhairyashil mohite patil हे 14 एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करतील अशी घोषणा केली आहे. आजच धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपाच्या पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यामुळे आता माढ्यात रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध dhairyashil mohite patil यांच्यात मुख्य लढत होईल हे आता जवळपास निश्चित झाले. बराच काळ मोहरे फिरवल्यानंतर आता मोहिते पाटलांच्या हातात तुतारी देण्याचा शरद पवार यांच्या खेळीमुळे माढ्यामधील निवडणूक रंगतदार होणार यात काही शंका नाही. पण मोहिते पाटील कुटुंबानं हाती तुतारी घेतल्यानं माढ्यातील समीकरणं कशी बदलणार आहेत त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लोकसभा निवडणुकीसाठी भाजपानं उमेदवारांची चाचपणी सुरू केल्यानंतर madha मतदारसंघामध्ये उमेदवारीवरून तिढा निर्माण झाला होता. तसंच विद्यमान आमदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देऊ नये अशी भूमिका भाजपामधील मोहिते पाटील गटाने घेतली होती. तसेच dhairyashil mohite patil हे यावेळी इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे समोर येत होते. त्यामुळं संभाव्य बंडखोरी रोखण्यासाठी भाजपा उमेदवार बदलणार असे संकेत मिळत होते. मात्र भाजपाची उमेदवारी यादी प्रसिद्ध झाली तेव्हा माढ्यातील उमेदवारांचं नाव पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. माढ्यामधून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपाने उमेदवारी दिल्याने अखेर मोहिते पाटलांच्या नाराजीचा स्फोट झाला. त्यांनी आपल्या समर्थकांच्या बैठका घेत परिस्थितीचा अंदाज घेतला. भेटीगाठींचे सत्र सुरू झाले. अखेरीस ज्या पवारांनी मोहिते पाटील यांना काहीसे दूर लोटले होते त्यांच्याकडेच लोकसभेची उमेदवारी मागायची हे मोहिते पाटील यांनी जवळपास निश्चित केले. dhairyashil mohite patil यांनी अखेर काल रात्री भाजपाच्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. आता येत्या 2 दिवसात बऱ्याच राजकीय घडामोडी घडणार असून भाजपाचा राजीनामा दिल्यानंतर dhairyashil mohite patil हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. त्यानंतर त्यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होईल. तसंच पुढील आठवड्यात 16 एप्रिल रोजी dhairyashil mohite patil हे madha loksabha मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करतील अशी माहिती मिळते. dhairyashil mohite patil यांना महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित झालेले आहे. तसेच या भागात प्रभाव असलेले मोहिते पाटील कुटुंबीय शरद पवारांसोबत येणार असल्यानं माढ्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलणार आहेत असा राजकीय विश्लेषकांचा दावा आहे. मोहिते पाटील कुटुंबाच्या इन्कमिंगमुळे आता माढ्यात महाविकास आघाडी भाजपाला तोडीस तोड टक्कर देण्याइतपत तुल्यबळ झाले आहे. आता मोहिते पाटील माढ्यातून रिंगणात उतरल्यावर त्यांना या मतदारसंघातील कोणकोणते गट पाठिंबा देतात हे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे.
madha loksabha मतदारसंघाची रचना आणि विस्तार पाहिल्यास त्या मतदारसंघामध्ये सोलापूरमधील 4 आणि साताऱ्यातील 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यापैकी सोलापूरमधील भागावर मोहिते पाटील कुटुंबाचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. शंकरराव मोहिते पाटील यांच्या काळापासून मोहिते पाटील कुटुंबातील सदस्यांनी या भागात लोकप्रतिनिधी, मंत्री, विविध सहकारी संस्थांचे प्रमुख म्हणून काम पाहिलेले आहे. त्यामुळे या भागातील मतदारांसोबत असलेली त्यांची वीण घट्ट झालेली आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांमधील प्रभावामुळे मोहिते पाटील यांच्याकडे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं जाळही मोठे आहे. त्यांच्या जोरावर ते येथील अनेक गावातील राजकीय चित्र बदलवू शकतात. आता dhairyashil mohite patil हे लोकसभेच्या रिंगणात उतरले तर ही सर्व मंडळी भक्कमपणे त्यांच्या बाजूने उभे राहू शकतात असं म्हटलं जात आहे. त्यामुळं अकलूज, माळशिरससह सोलापूरच्या इतर भागातून मोहिते पाटील यांना लक्षणीय आघाडी मिळू शकते. dhairyashil mohite patil यांना मविआतील शरद पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर माढ्यातील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे विरोधक असलेले गट मोहिते पाटील यांच्या मागे एकवटू शकतात. त्यामध्ये रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या गटाचा विशेष उल्लेख करावा लागेल. सध्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या रामराजे यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. तसेच रणजितसिंह यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर रामराजेंनी मोहिते पाटील यांच्या भेटीगाठी घेत रणजितसिंह यांच्या विरोधात मोर्चेबांधणी सुरू केली होती. रणजितसिंह नाईक निंबाळकर सोडून कुणी उमेदवार चालेल अशी भूमिका त्यांनी घेतली होती. त्यामुळे आता शरद पवार गटाने dhairyashil mohite patil यांना उमेदवारी दिल्यानंतर रामराजे हे आपली ताकद मोहिते पाटील यांच्या मागे उभी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचं पारडं आणखीनच जड होणार आहे. त्याबरोबरच काल परवापर्यंत मोहिते पाटील यांचे विरोधक असलेल्या माळशिरसमधील उत्तम जानकर यांनी रातोरात भूमिका बदललेली आहे. भाजपानं सोलापूरमधून लोकसभेची उमेदवारी न दिल्यानं नाराज असलेल्या उत्तम जानकर यांनी मोहिते पाटील यांना पाठिंबा देण्याचे संकेत दिलेत. लोकसभा अपक्ष लढा किंवा मोहिते पाटील यांना पाठिंबा द्या अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. आम्ही एकत्र आलो तर एकट्या माळशिरसमधून मोहिते पाटील यांना 2 लाख मतांची आघाडी मिळवून देऊ शकतो असा दावा उत्तम जानकर यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीत dhairyashil mohite patil यांना मदत करायची आणि विधानसभेला त्यांची मदत घ्यायची अशी कार्यकर्त्यांची भूमिका असल्याचे जानकर यांनी सांगितले. आता उत्तम जानकर यांच्यासारखा तगडा विरोधकच पाठिंब्यासाठी पुढे आल्यानं madha loksabha मतदारसंघातील लढाई dhairyashil mohite patil यांच्यासाठी आणखीनच सोपी होण्याची शक्यता आहे. मात्र माढ्यामध्ये मोहिते पाटील आणि महाविकास आघाडी यांच्यासमोर काही आव्हानही असणार आहेत. या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील यांचे परंपरागत विरोधक असलेले आणखी काही मंडळी आहेत. ही मंडळी भाजपाला पाठिंबा देऊ शकतात. तसंच अजित पवार यांच्यासोबत असलेले राष्ट्रवादीचे आमदार, शिंदे गटाचे शहाजी बापू पाटील आणि भाजपाचे जयकुमार गोरे यांचं पाठबळही रणजित सिंह यांच्या मागे असणार आहे. आणखी एक उल्लेखनीय बाब म्हणजे 2014मध्ये मोहिते पाटील कुटुंबातील विजयसिंह मोहिते पाटील यांनी माढ्यातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. मोदी लाटेतही विजयश्री खेचून आणण्यात ते यशस्वी ठरले होते. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सदाभाऊ खोत यांनी त्यांच्या नाकी नऊ आणले होते. त्यामुळे जवळपास 3 मतदारसंघात सदाभाऊंनी आघाडी घेतली होती. मात्र माळशिरस आणि माढ्यातून मिळालेल्या आघाडीच्या जोरावर विजयसिंह मोहिते पाटील तेव्हा जेमतेम 25,000च्या मताधिक्याने विजय झाले होते. त्यामुळे मोहिते पाटील यांना उमेदवारी दिल्यानं माढ्यातील चित्र एकदम बदलेल असं म्हणता येणार नाही.
मात्र मागच्या काही काळापासून मोहिते पाटील कुटुंबियांनी लोकसभा निवडणुकीसाठी केलेली पूर्वतयारी आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात असलेली नाराजी यामुळे dhairyashil mohite patil हे इथून विजय मिळू शकतात असं म्हटलं जाते. आता मोहिते पाटील यांना डावलून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी देण्याचा निर्णय भाजपावर बुमरँग होणार का? dhairyashil mohite patil खासदारकी खेचून आणणार का, की रणजितसिंह नाईक निंबाळकर पुन्हा बाजी मारणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.